विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर समाज कल्याण विभाग ही जी आपली परीक्षा आहे ती चार मार्च रोजीपासून सुरू होणार आहे. तर त्या परीक्षेकरिता आपण डेली बेसिसवर सराव प्रश्नपत्रिका घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये ही सराव प्रश्नपत्रिका क्रमांक एक आहे, ज्यामध्ये शंभर प्रश्न बघणार आहोत दोनशे मार्कांसाठी. त्यामुळे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की डेली येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटू शकेल. तर कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? वाघ, सिंह, शेकरू की हरिण? अगदी बेसिकचा प्रश्न आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थी मित्रांना या प्रश्नाचं उत्तर येत नाही. तर महाराष्ट्राचा जो राज्यप्राणी आहे तो आहे ऑप्शन क्रमांक तीन शेकरू. तलाठी परीक्षेत हा प्रश्न ऑलरेडी विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? बल्लारपूर, तुर्भे, आर्वी की सोलापूर? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन आर्वी या ठिकाणी महाराष्ट्रात उपग्रह दळणवळण केंद्र आहे. यानंतर पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर राईट आन्सर आहे चंद्रपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर योग्य उत्तर आहे बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई. यानंतर पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर लक्षात घ्या, नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे ऑप्शन क्रमांक तीन गोंदिया या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र हे गडचिरोली जिल्ह्यात आढळते. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे जायकवाडी. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? हा देखील प्रश्न व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. आणि तुमच्यासाठी होमवर्क देतो एक, महाराष्ट्र जर आपण बघितला तर महाराष्ट्राचा अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? महाराष्ट्राचा मॅप स्टडी करा आणि अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता हे खाली कमेंट करायचं आहे. तुमच्यासाठी हा होमवर्क आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही?
तर लक्षात घ्या, पंढरपूर हे जे शहर आहे ते गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही. पुढील प्रश्न बघतोय, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे विदर्भ विभागात आहे. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? गहू, तांदूळ, बाजरी की ज्वारी? तर महाराष्ट्रात ज्वारी हे जे पीक आहे ते सर्वात जास्त होते. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरत असतो. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर लक्षात घ्या, अहिल्यानगर या ठिकाणी सर्वाधिक साखर कारखाने आहेत. अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु तुमच्यासाठी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. तर लक्षात घ्या, समाज कल्याण विभाग परीक्षा याकरिता आपण प्रश्नसंच घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांची, ज्यामध्ये मराठी पंचवीस, इंग्लिश पंचवीस, सामान्यज्ञान पंचवीस आणि बुद्धिमत्ता पंचवीस असे टोटल शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका भेटतील. सामान्यज्ञानचे चार हजार सातशे एम सी क्यू, त्यानंतर चार हजार प्रश्न असणाऱ्या एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, त्यानंतर मराठी व्याकरणाचे प्रश्न, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असा टोटल अठरा हजार पाचशे प्लस प्रश्नांचा प्रश्नसंच भेटणार आहेत. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. सराव प्रश्नपत्रिका सोडून बाकी सर्व जे एम सी क्यू आहेत त्यांचे प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले. रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तुमची परीक्षा अजून भरपूर टाईम आहे. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करा. पी डी एफ स्वरूपात हे मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. प्राईस ठेवण्यात आले आहे फक्त टू फोर्टी नाईन रुपीज. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन स्वरूपात मटेरियल पाहिजे असेल, म्हणजे अठरा हजार पाचशेचे पी डी एफ तर तुम्हाला भेटणारच आहे, परंतु प्रत्येक टॉपिकवर जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर त्या देखील भेटेल. याकरिता तुम्हाला समाज कल्याण विभागाचा विद्यार्थी मित्रांनो कोर्स परचेस करावा लागेल. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो डाउनलोड करून कोर्स परचेस करा. त्या ठिकाणी एक्झाम पंचवीस हा कोड जर यूज केला तर तुम्हाला शंभर रुपये डिस्काउंट भेटेल. म्हणजे हे जे कंटेंट आहे ते तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटणार आहेत. तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू घ्यायचं असेल तर ॲप्लिकेशन थ्रू घ्या. तुम्हाला पी डी एफ स्वरूपात व्हॉट्सॲपला पाहिजे असेल तर टू फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपण घेऊ शकता. यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर सर्वाधिक साखर कारखाने अहिल्यानगर, तसेच सर्वात मोठा जिल्हा देखील अहिल्यानगर हा आहे. पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते?
तर याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर याला मराठवाड्यांची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? सर्वात मोठा तर बघितला आहे अहिल्यानगर आणि सर्वात लहान जो आहे तो आहे मुंबई शहर. पुढील प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा जो कर्नाळा किल्ला आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्यास विद्यार्थी मित्रांनो ओळखले जाते. तर परीक्षा जवळ आली म्हणून विद्यार्थी मित्रांनो काय म्हणता की घाबरून जायचं नाही. तुम्ही ज्या मटेरियलमधून तयारी करत आहात ते मटेरियल तुम्ही यूज करा. जर तुमच्याकडे चांगलं मटेरियल जर उपलब्ध नसेल तर आपलं जे टू फोर्टी नाईन रुपीचं मटेरियल आहे ते परचेस करायचं आणि डेली बेसिसवर एक टार्गेट सेट करा. आज कोणता अभ्यास करायचा आहे? सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये आज भूगोल मला संपवायचाच आहे, उद्या मी इतिहास संपवणार. एक टाइमटेबल करून घ्या आणि जे आपलं पी डी एफ स्वरूपात मटेरियल आहे ते जर तुम्ही दोन तीन वेळेस जर रिव्हिजन केली तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो चांगला रँक काढण्याकरिता मदत होईल. तर मटेरियल परचेस करा. लक्षात घ्या, यूट्यूबवर तुम्ही प्रत्येक टॉपिक टाकून सर्च करत बसू नका, यामध्ये तुमचा वायफळ वेळ जाईल. त्यामुळे पी डी एफ स्वरूपात जे मटेरियल आहे ते तुम्ही घेऊन चांगल्या पद्धतीने तयारी करा. पुढील प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर याचे योग्य उत्तर आहे अजिंक्यतारा हा किल्ला आढळत नाही. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे पुणे जिल्ह्यात आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अगदी सोपा प्रश्न आहे, तर ती पुणे या जिल्ह्यात आहे. आपल्याला जी पाच स्थाने आहेत त्यांचे जर नाव येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. जे विद्यार्थी योग्य कमेंट करतील त्या कमेंटला बाकी विद्यार्थी मित्रांनी लाईक करायचे. पुढील प्रश्न, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? तर लक्षात घ्या, आपण नाशिक जिल्ह्याचे आहात बरेचसे विद्यार्थी, तर आपल्याला उत्तर यायलाच पाहिजे. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? तर ते आहे हरिपूर. पुढील प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर धुळे हे शहर पांझरा नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली आहे.
पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो झालंच पाहिजे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you देखील कमेंट करू शकतात. लक्षात घ्या, तुमचं एक लाईक, तुमचं एक कमेंट विद्यार्थी मित्रांनो आम्हालाही मोटिवेट करत असतं की असंच कंटेंट आपणाकरिता बनवलं पाहिजे. व्हिडिओचा टार्गेट आहे शंभर प्लस लाईक, तर आपलं देखील कंट्रीब्युशन या ठिकाणी द्या आणि एक लाईक व्हिडिओला लगेचच करा. पुढील प्रश्न, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे? तर ते आहे निफाड या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्ट कार्डे, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर ते आहे अंबोली आणि हे जे अंबोली ठिकाण आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात येते. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर ह्या यवतमाळ या ठिकाणी आढळतात. पुढील प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे सातारा जिल्हा. पुढील प्रश्न, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते? तर माथेरान आहे रायगड जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक कितवा? तर पशुधनात महाराष्ट्राचा जो क्रमांक आहे तो आहे सहावा. पुढील प्रश्न, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? तर लक्षात घ्या, पानझडी वृक्षांची वने ही विदर्भ विभागात आढळतात. पुढील प्रश्न, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर तो आहे जळगाव. पुढील प्रश्न, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा आहे नाशिक. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. पुढील प्रश्न बघतोय, तर जे आपलं ॲप्लिकेशन आहे विद्यार्थी मित्रांनो DnyanVandana Educator, ते जर तुम्ही डाउनलोड केलं तर त्या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट देखील आहे. ऑनलाईन टेस्टचा कोर्स आपण त्या ठिकाणी लॉन्च केला आहे. वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व ऑनलाईन टेस्ट भेटणार आहेत. म्हणजे सामान्य ज्ञान झालं किंवा म्हणजे total one thirty one online test आहे, तो देखील कोर्स आपण बघू शकता. म्हणजे पी डी एफ स्वरूपात मटेरियल तुमचं रीड झालं आणि जर तुम्हाला ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर तो देखील मटेरियल आपण घेऊ शकता. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती आहे? तर ती आहेत एकूण चार. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. पुढील प्रश्न, कोकण उत्तरेमध्ये डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे कुठपर्यंत आहे? तर उत्तरेकडे डहाणू तर दक्षिणेकडे तेरेखोलची खाडीपर्यंत कोकण पसरलेला आहे.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर ती आहे गोंदिया जिल्ह्याची. यानंतर पुढील प्रश्न, कोरकू ही आदिवासी सॉरी अनुसूचित जमात कोठे आढळते? तर हे जे भाऊबंद आहेत ते कोरकू मेळघाट या ठिकाणी राहतात. पुढील प्रश्न, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? तर तो आहे सांगली जिल्हा. पुढील प्रश्न, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर या ठिकाणी कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आंब्यासाठी आहे रत्नागिरी, तर काजूसाठी आहे सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर या आहेत छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर महाराष्ट्राचे पहिले विद्यापीठ आहे मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो कोर्स आहे टू फोर्टी नाईन रुपीजचा, तो जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. लक्षात घ्या, चांगलं कंटेंट आहे, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. तर या, या ठिकाणी प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, कमी वेळात देखील तुमची चांगल्या पद्धतीने रिव्हिजन होईल. तसेच ज्यांना ऑनलाईन सराव करायचा असेल, पी डी एफ स्वरूपात मटेरियल घ्या, परंतु जर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात ज्या ठिकाणी टायमर असेल, तुम्ही जेव्हा टेस्ट सबमिट कराल तेव्हा तुमचे मार्क्स, त्यानंतर सोल्युशन आणि तुमचा रँक बघायला भेटेल, अशी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. त्याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. त्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांच्या पाच फुल लेंथ टेस्ट भेटणार आहेत. सामान्य ज्ञानाच्या टोटल साठ टेस्ट, यामध्ये महाराष्ट्र भूगोल दहा, समाजसुधारक दहा, पॉलिटी दहा, इतिहास दहा, अर्थव्यवस्था दहा तर विज्ञान दहा अशा टेस्ट भेटतील. मराठी व्याकरणाच्या टॉपिक वाईज एकतीस टेस्ट भेटतील. इंग्लिश ग्रामरच्या देखील दहा टेस्ट आहेत. चालू घडामोडींच्या तीस टेस्ट आहेत. हे सर्व कंटेंट जे आहे ते ऑनलाईन स्वरूपात आहेत, म्हणजे ऑनलाईन या टेस्ट आहेत. मल्टिपल अटेम्प्ट असणारे, तुम्ही कितीही वेळेस या ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. तर माझं एकच सांगणं असेल, टू फोर्टी नाईन रुपीचं तुम्ही मटेरियल परचेस करा किंवा थ्री नाईंटी नाईन रुपीचं जर तुम्ही मटेरियल परचेस केलं तर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सेपरेट घ्यायची गरज नाही. त्यामध्ये ह्या ज्या ऑनलाईन टेस्ट आहे त्या थ्री नाईंटी नाईन रुपीच्या मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जातील. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक झालंच पाहिजे. लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका, एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करा. Thank you.